आणि आत्ताच्या घडीला अत्यंत महत्त्वाची बातमी येते ती म्हणजे गडचिरोलीमध्ये तुफान पाऊस झालेला आहे आणि त्यामध्येच लोकांच्या जीवावर बेतणारी वाहतूक या ठिकाणी पाहायला मिळतेय. लोकांच्या जीवाशी सुरू असलेला खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. गडचिरोली जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून तुफान पाऊस सुरू आहे. पर्लकोटा, पामुल गौतम आणि इंद्रावती या तीनही नद्या दुथडी भरून वाहत आहेत. जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. मात्र त्यानंतरही पुलावरून वेगाने वाहणाऱ्या पाण्यातून प्रवासी वाहतूक बिनधास्तपणे सुरू आहे. विशेष म्हणजे जिल्ह्यातील 100 गावांचा संपर्क तुटलाय आणि तरीही पोलीस आणि प्रशासन मात्र ढिम्म आहे. रूपराज वाकोडे आपले प्रतिनिधी आपल्याबरोबर आहेत. रूपराज, नेमकी काय परिस्थिती आहे आणि प्रशासन आता नेमकं काय करतंय? लोकांच्या जीवाशी खेळ सुरू आहे.
खरं तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये 15 दिवसापासून पावसाने दडी मारली होती. शनिवारी संध्याकाळी पावसाला अचानक सुरुवात झाली आणि संपूर्ण जिल्ह्याला पावसाने, मुसळधार पावसाने झोडपून काढलं.
हम्म
अशातच याचा फटका अनेक गावांमध्ये बसला. विशेष म्हणजे कुरखेडा तालुका आणि भामरागड तालुक्याला या पुरांचा फटका बसलेला आहे.
हम्म हम्म
कुरखेडा तालुक्यामधील कुरखेडा शहराला लागून असलेले पाल नदीला पूर आलेला आहे आणि त्या पुरांमुळे जवळपास 35 ते 50 घरांमध्ये पाणी घुसलेलं होतं आणि त्यांना सुरक्षित स्थळी प्रशासनाकडनं हलवण्यात आलं होतं.
हम्म
त्याच्यानंतर मग गडचिरोली आणि वैरागड मार्गावरही एका नाल्यावर पूर आल्यामुळे तो मार्ग पण विस्कळीत झाला होता.
हम्म
सर्वात विशेष गोष्ट म्हणजे राज्याच्या आणि जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या भामरागड तालुक्याला याचा सर्वात मोठा फटका लागलेला आहे.
हम्म हम्म
तिथे याचा विशेष म्हणजे अरुंद आणि कमी उंचीच्या पुलामुळे इथल्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे आणि त्यांना जीव मुठीत घेऊन आणि जीव घेणा प्रवास करावा लागत आहे.
हम्म पण आता प्रशासन काय मार्ग देते? काही पर्यायी व्यवस्था प्रशासनानं केली आहे का?
आतापर्यंत प्रशासनाकडे ज्या घरांमध्ये पाणी घुसलं होतं अशा ठिकाणच्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवलं होतं. विशेष म्हणजे ज्या ठेंगणा पुलाचा फटका त्या नागरिकांना बसतो, विशेष म्हणजे गडचिरोलीचा भामरागड आहे त्या शहरालाच लागून तो पुलिया असल्यामुळे तिथून जीव घेणा प्रवास करत आहेत, परंतु तिथे पोलीस बग्याची भूमिका घेत आहेत किंवा प्रशासन त्यांना खाजगी प्रवाशांना किंवा ते कुठल्याही वाहनाला तिथून जाण्यासाठी अडवत नाहीत.
हम्म हा हम्म
त्याच्यामुळे जीवावर उदार होऊन ते नागरिक तिथून प्रवास करत आहेत.
रूपराज, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे आपण पाहू शकतो या दृश्यांमध्ये देखील आणि विदर्भामध्ये एकंदरीत जी परिस्थिती आहे, विदर्भात धुवाधार पाऊस सुरू आहे आणि प्रशासन मात्र पर्यायी मार्ग काहीही देत नाहीये. त्यामुळे लोकांच्या, सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळ सुरू आहे का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय.